सिद्धनाथ मंदिरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तांसाठी उपवास महाप्रसादाचं आयोजन. सामाजिक कार्यकर्ते श्री अशोक काळे परिवाराचा उपक्रम. म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तांसाठी उपवास महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. हा सामाजिक उपक्रम म्हसवड शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्री अशोक काळे यांच्या पुढाकारातून रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळपासून दिवसभर श्री सिद्धनाथ मंदिर परिसरात हा उपक्रम राबवण्यात आला. दरवर्षीप्रमाणेच या दिवशी मंदिरात येणाऱ्या सर्व भाविकांना उपवासाची खिचडी, फळे आणि पाणी यांचं वाटप करून सेवा करण्यात आली. भक्तांच्या सोयीसाठी स्वयंसेवकांची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. मंदिर परिसरात नवरात्रीनिमित्त सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी झाली होती. श्री अशोक काळे यांनी सांगितले की श्री सिद्धनाथ महाराज आणि माता जोगेश्वरी यांच्या कृपेनं प्रत्येक वर्षी नवरात्र उत्सवात आम्ही भक्तांसाठी उपवास महाप्रसादाचं आयोजन करतो. हे केवळ धार्मिक नव्हे तर समाजसेवेचं कार्य आहे. उपवासाच्या दिवशी प्रत्येक भाविकाला समाधान मिळावं हीच आमची इच्छा आहे. या उपक्रमात काळे परिवारासह स्थानिक तरुण कार्यकर्ते उत्साहानं सहभागी झाले होते. पंचक्रोशीतून या सामाजिक परंपरेला मोठा प्रतिसाद मिळतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो भक्तांनी या दिवशी मंदिरात येऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. सध्या मंदिर परिसर सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं या जयघोषांनी दुमदुमून गेला आहे. भक्तिभाव, श्रद्धा आणि सेवा यांचा सुंदर संगम या उपक्रमातून अनुभवायला मिळतोय. प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.